नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत भगरीचे पापड आहे. हे भगरीचे खिशी पापड करणार आहे मी. तर याच्यासाठी मी भगर घेतलेली आहे बघा, अर्धा किलो प्रमाणामध्ये भगर आहे ही. आणि अर्धा किलो भगरीमध्ये मी 100 ग्रॅम साबुदाणा टाकला आणि त्याचं पीठ दळलेलं आहे. ते म्हणजे भिजवली नाही, काही नाही आहे, तशीच दळून घेतलेली आहे. भगर धुवून घेतली आणि दळून आणली. आता मी याच्यामध्ये 3 ग्लास पीठ भरलं आहे आपलं. ते मी ग्लासांना मोजलं तर 3 ग्लासच पाणी ठेवायचं खिशी घेण्यासाठी. तर मी कुकरमध्ये 3 ग्लास पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ. कुठलाही आपल्याला तेलाचा तुपाचा कसलाही वापर करायचा नाही, बिना तेलामध्ये. आणि याच्यामध्ये फक्त मीठ टाकून मी आता याची खिशी पापड बनवणार आहे. हे बघा, आता पाण्याला चांगली छान अशी उकळी येऊ द्यायची. आणि आता उकळी आलेल्या पाण्यामध्ये ते आपलं भगरीचं पीठ जे आहे ते टाकायचं. म्हणजे कुठलं काहीच त्याच्यात टाकायची गरज नाही, भगर पण भिजायची गरज नाही, काही नाही. सरळ भगर धुवून आणायची, धुवून घ्यायची आणि वाळली की साबुदाणा भाजून घ्यायचा आणि साबुदाणा भाजून घेऊन गिरणीवरतून त्याला दळून आणायचं. किंवा तुम्ही मिक्सरला काढलं पण बारीक काढावं लागतं, एकदम बारीक पीठ घ्यायचं आणि मग त्याची नंतर अशी खिशी घ्यायची. उपासाच्या याच्यामध्ये नवीन काहीतरी वेगळे पण पापड खायला पण छान लागतात हे पापड. म्हणून म्हणलं आज आपण याची रेसिपी करूया. हे पापड करायचे तर अर्धा किलोच्याच प्रमाणामध्ये करते मी पापड. अर्धा किलो भगर आहे आणि 100 ग्रॅम मी त्याला साबुदाणा टाकलेला आहे. जास्त पण नाही टाकायचा साबुदाणा, साबुदाण्याना पण मग जास्त चिकट होतात. फक्त आपल्याला ते कसं की त्याला हे असतं ना, भगरीला जास्त भगरीचं पीठ जास्त असं चिकट नसतं, त्याच्यामुळं मी त्याला त्याच्यात साबुदाणा टाकला आहे. बघ, खिशीचं मी वाफ घेतली चांगली, कुकरला एक वाफ घेतली, कमी गॅस करायचा आणि छान अशी वाफ येऊ द्यायची. आणि असं शिजलं का बघायचं. हे बघा, असं हाताला अशी आपण हे करून बघायचं, हाताला चिटकलं नाही तर मग ते शिजलं, आणि हाताला जर चिटकत असेल तर अजून एक वाफ देऊन घ्यायची. आणि मी आता याला 2-3 वाफ दिले आहे बघा. आता खाली मी असं काढून घेतलं. तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये जरी टाकलं ना आणि कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून जरी मळलं ना तर तरी पण छान होतं. पण मी असं कॅरी बॅगमध्ये टाकू लागले. त्याला पण अशी कॅरी बॅग जाड पाहिजे, डी मार्टची कॅरी बॅग आहे. अशी जाड कॅरी बॅग असली ना म्हणजे ती अशी पगळत वगैरे इतळत वगैरे नाही. आणि मग असं वरतून त्याला कपडा टाकून असं आपल्याला हाताने व्यवस्थित जोर देऊन असं मळून घ्यायचं आहे. त्याला पूर्ण ते असं एकजीव करायचं आहे. कारण तुम्ही एकजीव केला तर पापड त्याचे फाटणार नाही आणि त्याचा एकजीव जर नाही झाला ना तर पापड त्याच्यातले फाटतील. हे बघा, अशी व्यवस्थित लाटी केली ना तर व्यवस्थित लाटी पडते त्याची.
तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये पण घेऊ शकता, पण हाताला पण चटके बसते ना, म्हणून मी असं कॅरी बॅगमध्ये घेतलं. आणि आता ही पापड खिशे पापडची मशीन आहे बघा, पुरी यंत्र. तर याच्यासाठी मी दोन अशा कॅरी बॅग घेतल्या, त्याच्या मापाच्या अशा कट करून गोल कट करून दोन कॅरी बॅग घेतल्या. आता ते कॅरी बॅगला जे आहे ना, तर आपल्याला त्याला तेल न लावता मी थोडं त्याला तूप लावते. दोन्ही कॅरी बॅगला थोडं, म्हणजे पहिल्याच पापडला लावायचं, नंतर तुम्हाला लावायची पण गरज नाही. फक्त खिशी शिजली का नाही ना, तर ते आपण व्यवस्थित बघून घ्यायचं, हाताला चिटकलं नाही पाहिजे, म्हणजे व्यवस्थित तुमची खिशी शिजल्या गेलेली आहे. आणि हाताला जर चिटकलं तर मग ते कॅरी बॅगला पण चिटकतं आणि पापड पण आपले व्यवस्थित येत नाही. कॅरी बॅगला खालच्या साईडच्या खालच्या कॅरी बॅगला पण तूप लावून घेतलं मी थोडंसं आणि वरच्या कॅरी बॅगला पण थोडंसं लावलं. आणि याचं जे हे जे पापड जे आहे ना, तर गरम गरमच छान होतात, म्हणजे लांबल्या जाता, म्हणजे पातळ पापड होतो आणि थंड झाल्यानंतर काय होतं, मग पापड मशीननं असं प्रेस होत नाही, मोठा होत नाही पापड, म्हणजे जाड पापड येतात. त्याच्यामुळं जोपर्यंत गरम आहे ना, तर गरमच पटपट करून घ्यायचं. म्हणजे मदतीला जर कोणी असलं ना, तर मग आणखीनच चांगलं, कारण की एकी जणींना लाट्या करून द्यायच्या आणि एकी जणींना असं मशीननं असं प्रेस करायचं. हे बघा छान पापड झाला. आपल्याला जर वाटलं जाड आहे हा पापड, तर अजून एक वेळेस मशीननं प्रेस करायचं, मग आणखीन छान पातळ होतो. पण नाही, हे गरम असल्यामुळं ना एकदम व्यवस्थित पातळ होऊ लागले. आणि अशी मी घरातच बनवू लागले, घरातच अशी पॉलिथिन कॅरी बॅग टाकली आणि त्याच्यावरती पापड टाकू लागले. हे बघा असे किती छान पापड होत आहेत आणि व्यवस्थित म्हणजे गोल आकार आपल्याला एकसारखे म्हणलं ते एकसारखे पापड होतात. आणि असे टाकले ना ते 1-1.5 तासामध्ये छान हे होतात हे पापड. आता मी उन्हाला टाकले पापड, तर उन्हामध्ये मी चांगले हे 2 दिवस वाळवून दिले बघा पापड, एवढे छान पापड असे वाळे अर्धा किलोच्याच प्रमाणामधले पापड आहे हे. आता आपण हे पापड तळून बघूया. तर हे बघा किती पापड फुलतोय, म्हणजे 3 पट पापड फुलू लागला हा. त्याच्यात कुठलं काहीच आपण टाकलेलं नाही आहे, फक्त खिशी घेतलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर त्याच्यात हिरवी मिरची पण ॲड करू शकता. आणि मी तुम्हाला याची पण रेसिपी दाखवेन की याच्यामध्ये बटाटे टाकले ना, बटाट्याचे पण पापड छान होतात. तर मी बटाट्याचे पण पापडची रेसिपी टाकणार आहे, भगर आणि बटाटा. हे बघा किती छान असे पापड फुलले जातात आणि खायला पण एकदम कुसकुशीत, म्हणजे ऑइली पण नाही होते, तेल पण असे तेलकट पण नाही दिसत, हे एकदम ड्राय असे पापड होतात. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.